श्री स्वामी समर्थ. Samartha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज बनवला आहे ड्रॅगन फ्रूटचा ज्यूस. घरामध्ये जर कोणाला बरं वाटत नसेल, आजारी असेल तर तुम्ही हा ज्यूस नक्की ट्राय करू शकता. कोणाच्या पेशी कमी झालेल्या असतील, कोणाला डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार जर झाले असतील तर तुम्ही हा फ्रूटचा ज्यूस नक्की ट्राय करा. पिंकिश असा आपला ड्रायफ्रूटचा ज्यूस कसा बनवला ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, यासाठी मी एक ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे मीडियम साईजचं. त्याला कट करायची पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. सोप्या आणि सरळ पद्धतीने आपण हे फ्रूट कटिंग करू शकतो. हे पहा, ड्रॅगन फ्रूटला असे गोल आकाराचे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ओपन करायला सोपं जातं, सोलण्यासाठी एकदम सोपं जातं. या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. हे पहा, हे फ्रूट खूप महाग असल्याने वाया जाऊ द्यायचं नाही आहे. या पद्धतीनेच कटिंग करायचं आहे. हे पहा, एकदम सोप्या पद्धतीने आपण त्याला सोलून घेऊयात. एक ग्लास ज्यूस बनवण्यासाठी एक ड्रॅगन फ्रूट मीडियम आकाराचं तुम्ही वापरू शकता. आता याचे आपण बारीक बारीक काप करून घेणार आहोत. छोटे छोटे काप केल्यानंतर आपल्याला त्याला मिक्सर जारमधून बारीक करायचं आहे, म्हणून आपण त्याचे बारीक काप करणार आहोत. साहेबांना खूप बरं वाटत नव्हतं, ताप आलेला, थंडी वाजून येत होती, म्हणून म्हटलं चला हेल्दी असा आपण ज्यूस तयार करून देऊयात. नेहमीच बाजारामधून आपण केळी, अननस यासारखे पदार्थ खात असतो, ॲपल वगैरे, पण अशा हेल्दी हेल्दी फ्रूटचाही आपण वापर करायला पाहिजे. त्यामुळे मी ड्रॅगन फ्रूटचा ज्यूस बनवत आहे. आपण बनवलेले काप आणि चवीनुसार 1-1.5 चमचा साखर घालायची, नंतर 1 वाटी दूध घालायचं आहे आणि मिक्सरचं झाकण बंद करून आपण मिक्सर जारमधून याची बारीक अशी प्युरी तयार करून घेणार आहोत. हे पहा, आपला पिंकिश असा ड्रॅगन फ्रूटचा ज्यूस तयार झालेला आहे. कोणत्याही कलरचा वगैरे यामध्ये मी वापर केलेला नाही आहे, ओरिजिनल हा कलर आहे त्याचा. तर मित्रांनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटतीये नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील आणि अशा नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. बेल आयकॉनचं बटन क्लिक केल्यामुळे तुम्हाला कुठेही माझे व्हिडिओ सर्च करायला लागणार नाही. डायरेक्ट माझे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती सहज पोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.